रिक्षातील ड्रायव्हर सीटखाली लपवून गांजाची वाहतूक करणारा चालक अविनाश बाळू बल्लाळ वय 21, राहणार राजेंद्रनगर, Kolhapur याला राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून 30,425 रुपयांचा 1.25 किलो गांजा पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई मंगळवार दिनांक 13 रोजी सकाळी राजाराम तलाव ते शिवाजी विद्यापीठ महामार्गावर सापळा रचून कारवाई केली. राजारामपुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राजेंद्रनगर येथील रिक्षाचालक अविनाश बल्लाळ हा गांजाची विक्री करत असल्याची गोपनीय माहिती अंमलदार संदीप सावंत यांना मिळाली. तो मंगळवारी सकाळी राजाराम तलाव ते शिवाजी विद्यापीठ मार्गावर येणार असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या सूचनेनुसार सापळा रचला. बंद टोल नाक्याजवळ रिक्षाची झडती घेतल्यावर ड्रायव्हर सीटखाली लपवलेल्या 1.25 किलो गांजा हाती लागला. पोलिसांनी 30,000चा गांजा, 10,000चा मोबाईल, रिक्षा असा 2,81,000चा मुद्देमाल जप्त केला. अधिक चौकशी चालू आहे. राजारामपुरी पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, संदीप सावंत, समीर शेख, अमोल पाटील, विशाल शिरगावकर, नितीन बागडी, सत्यजित सावंत, सुशांत तळप यांनी ही कारवाई केली.